नमस्कार, तुम्ही पाहताय lokmat mumbai. मुंबईमध्ये पाचव्या टप्प्यातलं, शेवटच्या टप्प्यातलं जे मतदान आहे ते पार पडतंय आणि आपल्यासोबत नवमतदार सुद्धा आहेत आणि अ, काही ज्येष्ठ मंडळी सुद्धा आहेत की जे मतदान करतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तू पहिल्यांदा मतदान करतेस, काय तुझा अनुभव होता, काय सांगशील?
अ, पहिल्यांदा अनुभव करते, खूप छान होता. मनामध्ये खूप भीती होती, पण नाही आता तिकडे गेल्याच्या नंतर की सगळा फर्स्ट टाईम अनुभव होता आणि तो अनुभव खूप छान होता. सगळं नीट होतं की नाही, व्यवस्थित आहे का, जसं घरच्यांनी सांगितलेलं हे सगळं तसंच फॉर्मॅलिटी होत आहेत का, हे सगळं मी नीट बघत होती, कारण का माझं फर्स्ट टाईम होतं म्हणून. पण नाही, जसं सांगितलेलं सगळं तसंच होत होतं आणि मनामध्ये खूप एक धगधग होती. तर ते मी ज्याला हवं होतं मी त्यांना वोटिंग करून आली, तर त्याच्यामुळे मी खूप खुश आहे.
मग तुझ्या मित्रमैत्रिणींनी किंवा तुमच्या ग्रुपने केलंय का मतदान?
अ, अजून तरी मी त्यांना अजून काही विचारलं नाही आहे, पण त्यांनी पण केलंच असेल वोट.
आणि कुठल्या मुद्दे, कुठल्या गोष्टी लक्षात ठेवून तू मतदान केलंय?
अ, मतदान हेच केलं मी की सामान्य माणसाच्या ज्या गरजा असतात, त्या काहीही असेल ते नॉर्मल छोट्या छोट्या गोष्टी, त्या मुद्दे मी धर मनामध्ये धरूनच त्यांना वोटिंग केलं होतं.
तू काय सांगशील, तू मतदान केलंय, तुझा कसा अनुभव आहे?
सेम ती तीच बोलली तेच आहे.
सेम, तुम्ही बहिणी आहात का?
हो हो, आम्ही दोघी बहिणी आहोत आणि आम्ही दोघं एक मताचेच आहोत की जे <laughs> आम्ही सगळं माइंड सेट करून येतो की नाही हेच मुद्दे असणार आणि हेच असेल.
वा वा वा.
आणि दुसरी गोष्ट, मी ज्या शाळेमध्ये शिकले, बालमोहन शाळेमध्ये, त्या शाळेमध्ये मला वोटिंग करायचा एक चान्स मिळाला. त्याच बहाण्याने मला आतमध्ये जायला मिळालं, माझ्या जुन्या आठवणी मला बाहेर आल्या, तर त्याच्यामुळे पण मी खूप खुश आहे एवढ्या वर्षांनी.
तर नवमतदार सुद्धा आहेत की ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अनुभव होता तो त्यांनी घेतलेला होता. आपल्यासोबत काही ज्येष्ठ आहेत. तुम्ही काय सांगाल, तुमचं वय किती आहे आणि कितव्यांदा मतदान करताय?
बासष्ट आहे. मी आता दहावीला करतोय लोकसभेचं इलेक्शन.
वय काय तुमचं?
ऐंशी दहा बासष्ट आणि ऐंशी पहिल्यांदा मी मतदान केलं त्यावेळेस लोकसभेला. आणि, अं, त्यावेळेस असं आता या युवतीने जो अनुभव सांगितला, मलाही तेव्हा काही माहीत नव्हतं. आता तसं ई व्ही एम आहे, पण तेव्हा आमचं कसं होतं, शाई लावायची त्यावेळेस. तर आता मी बोललो हे कसं असेल, काही जसं आता पहिल्यांदा भीतीच वाटते, असं कसं मतदान करायचं काय, ते आपल्याला काही प्रक्रिया माहिती नसते ना त्यावेळेस. आणि जेव्हा पहिल्यांदा जेव्हा मतदान केलं आणि तेव्हा बोटाला शाई लागली, तेव्हा एक आनंद झाला, मी देशा म्हणजे देशाचा एक नागरिक आहे आणि मी मतदान केलं, हा एक खूप आनंद.
तुम्ही कोणते मुद्दे कोणते मुद्दे डोळ्यासमोर ठेवून मतदान केलं?
कधी आत्ता की आता आत्ताचं इलेक्शन म्हणजे मी जे ऐंशी मध्ये जे मतदान केलं, ऐंशी साली जे लोकसभाचं इलेक्शन होतं त्याला अनुषंगाने आज मला ती परिस्थिती दिसते आणि तिथेच मतदान.
हा, आता आता तुम्ही अ, एकदा लोकमतच्या सगळ्या प्रेक्षकांना दाखवा तुम्ही केलेलं मत. तर आपल्यासोबत नवमतदार होते, नवमतदारांसोबत काही ज्येष्ठ सुद्धा होते की ज्यांना यापूर्वी सुद्धा अनुभव होता मतदानाचा. lokmat मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.